नाही, हा पक्षाचा मेळावा होता. याच्यामध्ये आता ज्या निवडणुका आहेत मग त्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील किंवा नगर परिषद असतील, याच्या संदर्भात एक आढावा आणि पुढची एक कशी दिशा असली पाहिजे याच्यावर एक विचारविनिमय करण्या करण्याकरता आज सबंध महाराष्ट्रातला मेळावा अजितदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. ती बैठक ही आता पार पडलेली आहे आणि तुम्ही जे काही नोटीसचा विषय काढला तर त्या नोटीसवरतीच आज चर्चा नेते मंडळींची झालेली आहे, विशेषतः अजितदादांची देखील झालेली आहे आणि त्याच्या बाबतीमधलं जे काय असेल ती चर्चा आमच्या अंतर्गत ही झालेली आहे.
अ, अजित
अजितदादांची वैयक्तिक भेट झाली का आज?
अनेक हिंदू संघटना आहे तर त्यांनी देखील तुम्हाला प- पाठिंबा आहे तो दाखवलेला होता आणि अजितदादांवरती त्यांनी आरोप केलेले की तुम्ही राजकारण आहे ते वेगळीकडे घेऊन जाऊ नका, भाजप प- पक्षाच्या अ, राज्यातील एक तुम्ही एक घटक आहात.
नाही, तो आता ज्याच्याचं मत असतं ते ते मांडत असतात लोक, सगळेजण आपापल्या पद्धतीने मांडत असतात ते.
बरं, आज दादा आज काही
अजितदादांची आज तुमची भेट झाली का आज?
दादांची आज
झाली झाली
भेट झाली का?
वैयक्तिक
दादा काय
दादा
भेट झाली
भेट झाली का?
दादा काही
आपल्याला काय म्हणाले?
काय विषयात
झाली झाली
दादा
वैयक्तिक बोलले?
चर्चा आहे?
काय म्हणाले तुम्हाला?
नाही, चर्चा झाली. शेवटी सगळ्या गोष्टीवर चर्चा होणं गरजेचं असतं. ती चर्चा झालेली, आता ती अंतर्गत चर्चा असते, पक्षांतर्गत चर्चा असते, त्यामुळे ती झालेली आहे. पण आता या निवडणुकीबरोबर कुठेतरी आमच्याकडं अहिल्यानगर शहरातले हे प्रश्न किंवा ज्या काही अडीअडचणी असतील, जे काही तिथले विकास काम असतील, आमच्याबरोबर तिथलचे राष्ट्रवादीचे गटनेते किंवा अध्यक्ष आहेत ते सुद्धा होते. त्यामुळे त्यांच्याही त्यांनी देखील भूमिका मांडली की तिथलच्या कामासंदर्भात किंवा पुढच्या शहराच्या विकासासंदर्भात प्रश्न मांडले आहेत, त्यावर चर्चा झाली. याच्यावर फार वेगळी काय पुढं काही वेगळी चर्चा घडलेली नाही.
आपल्या विरोधकांकडून असं
संग्रामजी,
हिंदुत्ववादी
म्हटलं
तुम्ही नोटीसाला कधीपर्यंत
संघटना ह्या तुमच्या
जात आहे की
उत्तर देणार आहे?
बाजूने आता उभा राहिलेल्या
भाजपासोबत
नोटीसाला कधीपर्यंत उत्तर देणार आहे?
आहेत.
गेल्यामुळे राष्ट्रवादीतील आमदारांची भूमिका आता बदलत आहे, त्यांना शाहू फुले आंबेडकर विचारधारेचा विसर पडलाय.
नाही नाही असं काही नाही. नाही, शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा महाराष्ट्रामध्ये आहेच आहे, त्याच्यापेक्षा काही वेगळं काही नाहीच आहे.
आपण ती मानता का?
मग आता मानतोच, मग शिवाजी महाराज हे शेवटी त्यात नावच पहिलं आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज, शिवशाहू फुले आंबेडकर, त्यामुळे सगळेच मानतात, मीच नाही, महाराष्ट्र त्याच्यामध्ये
आपण जी वक्तव्य करता त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये साध- साधर्म्य पाहायला मिळत नाही.
आता ह्याच्या
नाही. याच्यामध्ये जी चर्चा आहे ती झालेली आहे आणि ती या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारा पद्धतीनेच कामकाज सुरू आहे.
मग पुढे पुढे भूमिका कशी असेल?
पक्षाकडनं जी नोटीस दिलेली आहे, पक्षाकडनं जी नोटीस दिली त्याचं उत्तर कधीपर्यंत संग्राम देणार?
आता समक्ष चर्चा झालेली आहे, त्यामुळे आता पुढे पाहू कसं करायचं, काय करायचं चर्चा
आजच्या
पुढची भूमिका कशा
करायचं.
हिंदुत्ववादी संघटना ह्या
बैठकीमध्ये काही नाराजी
पद्धतीची असणार आहे?
तुमच्या बाजूने उभं राहिलेल्या आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे.
अजितदादांची आणि त्यानंतर काही कानमंत्र तुम्हाला दिला अशा पद्धतीच्या चर्चा आहे तर किंवा नक्की काय?
नाही, शेवटी कान कानमंत्र आणि सूचना हे बऱ्याच वर्षापासून देत देत आलेले आहेत ते.
मग आ- आता ह्या प्रकरणावरती काय सूचना देण्यात आल्या का तुम्हाला?
पण हिंदुत्ववादी संघटना तुमच्या भूमिकेचं समर्थन करतायत हे.
नाही, त्यांचे आभार आहे. शेवटी त्यांची जी भूमिका आहे, शेवटी सगळ्यांची भूमिका ती लक्षात घेतलेली आहे आम्ही, आणि त्यांचे आभार आहेत की त्यांनी आमचं समर्थन केलेलं आहे.
ह्या संपूर्ण प्रकरणावरती
एक सातत्याने
तुम्ही ह्याच्या
दादा काही सूचना
चर्चा सुरू
ह्याच्या पुढच्या
देण्यात आल्यात का आज?
झालेली आहे, एक सातत्याने चर्चा होत आहे की आपण लवकरच जे आहे ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहात.
नाही, शेवटी अशा कुठल्याही घडामोडींबाबतीमध्ये कुणी कोणत्याही राजकीय पक्षाचा याच्यामध्ये कुठेही संबंध जोडण्याचं काम कुठल्याही व्यक्तीने याच्यामध्ये करू नये. आता ती चर्चा चालू असतात.
मग तुम्ही भाजपात जाणार आहात का?
नाही, मी तेच सांगितलं, याच्यामध्ये अशा कुठल्याही घटनेवरनं आपण कुठल्याही राजकारणाशी जोडू नये, कारण की आज आपण पाहतो की निवडणुका नुकत्याच झालेल्या आहेत, त्यामुळे आता काय कुठल्या निवडणुका नाही आणि आमच्या बाबतल्या या चर्चा आज नाही.
या दोन हजार चौदापासून पहिल्यांदा आमदार झाल्यापासून आजही चालू आहेत.
पुढची भूमिका कशा
आपण जे वक्तव्य करताय
तुम्ही तुम्ही ज्या भूमिका, एक मिनिट,
प्रकारची असणार आहे? आता जसं आहे
ती आपल्याला निश्चित रूपानं ज्या ज्या वेळ असतील त्या त्या वेळेला आपल्या सर्वांना ती लक्षात येईल.
आपण जे वक्तव्य करताय
तुम्ही ज्या भूमिका घेतलात या भूमिकांचं तुमच्या मतदारसंघात किंवा तुमचे जे स्थानिक पद पदाधिकारी आहेत ते तुमच्या पाठिंब्याचे आहेत का?
चला,
त्यांचं समर्थन तुमच्या या भूमिकेच्या बाबतीत, तुमचे जे स्थानिक कार्यकर्ते असतील किंवा तुमच्या
कोणाचं कोणाचं
मतदार तुमचं.
मतदारसंघात या भूमिकेचं समर्थन केलं जातंय का?
नाही नाही ह्या भूमिकेचं सगळे समर्थन करते, त्याचा कोणी काही विरोध काही विषय नाही कोणाचा.
ना, आपण जे वक्तव्य करताय यामुळे सामाजिक सलोखा बिघडतोय,
आपण जे विधान दादा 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 दादा
नाही नाही असं कुठं काय होत नाही,
दादा आपण जे विधानं
सामाजिक सलोखा बिघडतोय असं
असं
केलेली आहेत ही
संग्राम
संग्राम
काही पहिली वेळ नाहीये, ही दुसरी वेळ आहे आणि आपल्या भूमिकेमुळे कुठेतरी पक्षाची अडचण होते असं
भंडारे.
नाही नाही कुठे काय अडचण होता.
अजित पवार मीडियाशी बोलताना बोललेले आहेत.
शेवटी अजितदादांशी आम्ही चर्चा केली, त्याच्यावरच आम्ही आता सगळं सांगितलेलं आहे, बोललो आम्ही आता दादांशी, आता तेच बोललेलो आम्ही, सगळी सविस्तर चर्चा झालेली आहे, त्यामुळे काय अडचण वाटत नाही.
तुमच्या भूमिकेमुळे पक्षाची अडचण होते असं म्हटलं जातंय.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.